नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स, आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही 2008चं मॉडेल, तासगाव, जिल्हा सांगली येथून ही गाडी आपल्याकडे रिनोव्हेशनच्या कामासाठी आलेली आहे. तर पूर्ण गाडीला आपण रिस्टोअर करणार आहे. तर या गाडीचं कंडिशन बघू शकता. त्या गाडीचं रिअर सस्पेन्शनचं काम आहे, चेसी रिपेरीचं काम आहे, टाकीला चेप आहे, फ्रंट शॉकऑप्सरचं काम आहे, वायरिंग, स्पीडोमीटर, स्विच किट, पूर्ण असं गाडीचं आपण हिरोचे जेन्युइन स्पेअर टाकून आपण गाडीचं काम करणार आहे. तर फायबर किट वगैरे पूर्ण असं डॅमेज आहे, तर लोकल टाकले गेलेलं आहे. गाडीचं वायरिंगचं काम आहे. टोटल हिरोचे जेन्युइन स्पेअर टाकून आपण या गाडीचं काम करणार आहे. लवकरच या गाडीचा आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर मार्केटमध्ये भरपूर असं कस्टमरचे दिशाभूल करणारे व्हिडिओ येत असतात. तर ते दिशाभूल करणारे व्हिडिओ बघून तुम्ही आम्हाला कॉल करत असता की 3000मध्ये फायबर मिळते, टाकी मिळते. तर कंपनीचं असं कोणतंही स्पेअर पार्ट एवढ्या कमी रेटमध्ये मिळत नाही. तर कमीत कमी हिरोची टाकी जर कंपनीची घ्यायची झाली तर टाकीची किंमत आहे 6500 कंपनीची, आणि टोटल फायबरमध्ये tail panel, side panel, visor आणि फ्रंट मडगार्ड हे हिरोचे जेन्युइन घेतलं तर या पार्टची किंमत साधारणतः 4,500 ते 5,000च्या दरम्यान नुसत्या फायबरची किंमत आहे आणि टाकीची 6500 अशी ह्या कंपनीच्या स्पेअरची किंमत राहते. तर 3000मध्ये टाकी, पॅनल सेट असं काय मार्केटमध्ये मिळतं, पण ते ओरिजिनल नाही, ते लोकल कंपनीत राहतं आणि त्याचा कलर 2 महिन्याच्या वर राहत नाही. आणि असं लोकल स्पेअर चांगलं मटेरियल गाडीचं काढून लोकल असं अजिबात टाकू नका. तर कंपनीचं करायचं असेल तर आपण कलर केल्यानंतर कलरला 5 वर्षाची वॉरंटी देतो आणि इंजिनला 1 वर्षाची वॉरंटी देतो. अशा प्रकारे आपलं कंपनीचं काम आहे, जेन्युइन काम आहे. तर हे बनवल्यानंतरचं कंडिशन, ही 2008 मॉडेल. तर ही गाडी तासगाव, जिल्हा सांगली येथील ही गाडी आहे. त्या गाडीचं आपण नवीन लुकमध्ये <clears throat> काम केलेलं आहे. तर या गाडीचं दोन्ही alloy wheel, total fibre kit, wiring काम, सस्पेन्शन काम, मीटरचे काम, टोटल हिरोचे जेन्युइन स्पेअर वापरून या गाडीचं आपण काम केलेलं आहे. तर गाडी कशी वाटते तर नक्की कमेंट करून सांगा. गाडी आवडल्यास आपल्या मित्राला जरूर शेअर करा आणि कोणाची अशी गाडी जर बनवायची असेल तर नक्की संपर्क करा. श्री गणेश ऑटोमोबाईल्स, आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. धन्यवाद.